हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आज आपण salwar cutting कशी करायची ते पाहणार आहोत. सिंपल सलवारची कटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी हे अंगावर माप न घेता तयार salwar आहे त्यानुसार माप काढणार आहोत. तर मापाला दिलेल्या सलवारवरून salwar कटिंगचं माप कसं टाकायचं आणि कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथे हे कापड आहे, टोटल 2.5 मीटर कापड आहे हे, आणि यामध्ये आपण कटिंग करणार आहोत. आता इथे या कापडाने आपल्याला फुल घेरवाली salwar बनवायची आहे. ज्यांना ही salwar पाहिजे त्यांना फुल घेरची salwar शिवायची आहे. तर त्यासाठी कशी कटिंग करायची ते आपण पाहणार आहोत. आता इथे मी हे कापड घेतलेलं आहे, पाहू शकता डबल फोल्ड आहे हे. आता हे डबल फोल्ड कापड अजून एकदा फोल्ड करून घ्यायचं, पण फोल्ड करताना कापडाची व्यवस्थित घडी करून घ्यायची बरोबर सेंटरला. आधी हे पाहू शकता दोन्ही टोक अशा पद्धतीने पकडून कापडाची व्यवस्थित डबल घडी करून घ्यायची आहे. आणि मग डबल घडी करून झाल्यानंतर कापड अशा पद्धतीने ठेवून याची चारेगी घडी करून घ्यायची आहे. आणि घडी केल्यानंतर जी बंद बाजू आहे ती आपल्या बाजूकडून ठेवायची आहे आणि जी लांब बाजू आहे ती उंचीला पकडायची आहे. लांबीच्या बाजूकडून चार पदरी घडी करायची आहे. आता इथे हे बनवलेलं रेडीमेड salwar आहे. तर या सलवारची उंची पाहू शकता, इथे पूर्ण कमरेपासून खाली टोटल उंची 37 इंच आहे आणि वरचा नेपा आहे 6.5 इंचाचा. तर याच मेजरमेंटनुसार आपण कटिंग पाहणार आहोत. तर चला आता आपण या कापडावरती मापं टाकून घेऊया. आता 37 इंच टोटल उंची आहे आणि नेपा जो आहे तो 7.5 इंचाचा आहे वरती, पण नेपाचं कटिंग आपण नंतर करणार आहोत. तर वरती आपण 6.5 प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे शिलाईमध्ये आणि 7 इंच वरती मायनस करून मग खाली जे काही मार्जिन उरतं ते घ्यायचं आहे. वरती 7 इंच सोडून खाली 37 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे, पाहू शकता. आता खाली आपण टोटल 2 इंच सोडतो इथे खाली, कारण आपण जी पट्टी बनवत असतो त्या पट्टीसाठी 2 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि अजून हाफ इंच त्यामध्ये ॲड करायचं, कारण salwar उंच झाली तरी परवडते. त्यामुळे मी इथं 2 इंच मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 37, 38, 39, म्हणजे टोटल मी 39 इंचाचं मार्जिन घेतलेला आहे आणि वरती पण 7 इंच सोडलेला आहे.
तर अशा पद्धतीने आपण उंचीचं मेजरमेंट टाकून घेतलेलं आहे. आता आपण टोटल घेरचं मेजरमेंट कसं टाकायचं ते पाहूया. आता salwar चं जे बॉटम पट्टी आहे त्या बॉटम पट्टीचं अगोदर मेजरमेंट पाहायचं आहे. तर बॉटम पट्टी किती आहे पाहू शकता, इथे टोटल 7 इंच ही बॉटम पट्टी आहे. तर 7 इंच प्लस 1.5 इंच एक्स्ट्राची शिलाई मार्जिन सोडून आपण इथे 8.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता 8.5 इंच 1.5 इंच इथं शिलाई मार्जिन घ्यायची आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पॉईंट जोडून झाल्यानंतर आपण टोटल घेरचं मेजरमेंट आहे एवढं कापड घेणार आहोत. तर आता इथे क्रॉच एरिया किती घ्यायचा ते पाहायचं आहे, कारण क्रॉच एरियाचं मार्किंग खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण जी salwar आहे त्याचंच क्रॉचचं मेजरमेंट पाहूया. आता या साईडने आपण क्रॉच टाकणार आहोत ओपन बाजूकडून. हे पाहता हा असतो क्रॉच एरिया. नेफाच्या खालचा जो भाग असतो त्यालाच क्रॉच एरिया म्हणतात. हा टोटल आहे 8.5 इंच, पाहू शकता 8.5 इंच. आता आपण इथे 8.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचे आहे. हे 8.5 इंच प्लस वरती अर्धा इंच मार्जिन शिलाईला जाईल आणि खाली अर्धा इंच शिलाई मार्जिनला जाईल, म्हणजे टोटल 9.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने, म्हणजे आपला टोटल क्रॉच एरिया इथं बसेल 9.5 इंचाचा आणि मग अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने हे मार्किंग होतं. आता हे मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला अजून ह्याच्यामध्ये घेर हवा आहे. आता हे जे एक्स्ट्राचं कापड आहे हे आपण घेरसाठी वापरणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, आता हा जो कापड आहे एक्स्ट्राचा तर याला आपण कट करण्याच्या अगोदर हा जो क्रॉच एरिया आहे तो असाच ठेवायचा आहे आणि सेंटर काढून घ्यायचा आहे. पाहू शकता आता इथं सेंटर काढला. आता ह्या सेंटर पॉईंटपासून बॉटम पट्टीपर्यंत अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे हा जो घेर असतो हा खाली वाढला जातो आणि हे जे कापड आहे याचे आपण अजून कटिंग करून त्याला जोडून घेणार आहोत. आता हे कापड मी कट करून घेतलेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने कट केलेलं आहे. हे बाजूला करून घ्यायचं आहे आणि आता हे कापड फिरवून बरोबर जिथं आपण क्रॉच एरियाचं मेजरमेंट केलेलं होतं तिथं घ्यायचं आहे. आता हे कापड मी असं फिरवून घेतलेलं आहे. आता आपण आपल्याला जेवढं मार्जिन वाढवायचं आहे तेवढं एक्स्ट्राचं इथं वाढवून घ्यायचं आहे. आता मी इथे टोटल 9 इंच एक्स्ट्राचं कापड वाढवून घेत आहे आणि हे 9 इंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पुन्हा आपण जे काही क्रॉच एरियाचं मेजरमेंट टाकलेलं होतं 9.5 इंच ते घ्यायचं आहे आणि तसाच आकार देऊन हे दोन्ही पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि मग हे कटिंग करायचं आहे.
अशा पद्धतीने पुन्हा क्रॉच एरियाचं मार्किंग करून ते जोडून घ्यायचं आहे. पाहू शकता हे अशा पद्धतीने आपले भाग तयार होतील. आणि आता बॅक साईडने आपण इथं क्रॉच एरियाचं मेजरमेंट दिलेलं आहे. आता जिथं जो जॉईंटचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि बरोबर जे आपलं salwar चं खालचं नेपाचं कटिंग केलेलं आहे त्याच्या चारही टोकाला चारही भाग जोडून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने ते जोडून होतील आणि हे चार भाग तयार झालेले आहेत. आता खालचं नेपाचं आता आपण इथं वरचा जो नेपा आहे तो कट करून घेणार आहोत. त्यासाठी इथं आपलं पॅन्टचा जो नेपा आहे त्याची टोटल लेंथ घ्यायची आणि त्यामध्ये अजून 4 इंच एक्स्ट्रा करायचं आहे, कारण दोन्ही बाजूने आपण बॅक साईडनं आणि फ्रंट साईडनं फोल्ड करणार आहोत. तर मी इथे टोटल 5 इंच यामध्ये एक्स्ट्रा वाढवलेले आहेत. आपलं जी रेडीमेड पॅन्ट आहे तिची उंची लेंथ होती 20 इंच, त्यामध्ये मी 5 इंच एक्स्ट्रा करून टोटल 25 इंचाच्या अशा 2 पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आणि रुंदी किती घ्यायची तर आपला टोटल नेपा होता 6.5 इंचाचा, 6.5 प्लस वरच्या बाजूने आपण जी नॉट बनवतो त्यासाठी 1 इंचाची पट्टी लागते आणि खालच्या बाजूने अर्धा इंच जाते, म्हणजे टोटल 1.5 इंच प्लस हाफ इंच अजून त्याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे टोटल 6.5 प्लस 2 इंच म्हणजेच आपले किती होतात टोटल आपण खाली रुंदी घेणार आहोत 8.5 इंचाची. आणि मग हा जो लेंथचा भाग होता तो आपण कट करून घेतला आणि खाली आता आपण 8.5 इंचाचं कटिंग करून घेणार आहोत. आता इथे थोडीशी तिरकस पट्टी आलेली आहे, त्या आत्ता ही सरळ करून घेऊ अगोदर आपण, म्हणजे वरच्या पट्ट्या सरळ होतील आणि खाली आपल्याला रुंदीला थोडीशी पट्टी कमी पडते तर आपण उरलेल्या कापडापासून पुन्हा 2 पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता टोटल आपल्याला हे टोटल कापड झालं पाहिजे 8.5 इंचाचं, प्लस आता आपण खालून पट्टी पण जोडणार आहोत त्यासाठी पुन्हा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. टोटल 9 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता ह्या 2 पट्ट्या तयार झाल्या आहेत, कारण हे कापड डबल आहे आणि पुढचा जो भाग आहे त्यासाठी पुन्हा 2 पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने टोटल 4 पट्ट्या झालेल्या आहे कट करून. ही अशी आणि ही अशी ही पट्टी जोडून घ्यायची. नेपाचं पण कटिंग करून झालेलं आहे, पाहू शकता. आता याचं स्टिचिंगचं पार्ट मी तुम्हाला सांगेल. आता कटिंगचा पार्ट पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.